वेदना यायला लागल्या की हे माणसं अशी का वागायला लागली, यावरून जवळजवळ कविता सुचून गेल्या 32 कविता मी लिहून काढल्या आणखीन सगळ्या चळवळीवल्या आहेत. परत त्यातनंच एक दोन गाणी सुचली ती लिहिली आणि एक गवळण सुचली लिहिली. पण इथं मी आता एक कविताच आहे. मी आमचे मित्र आले बालेघाटे साहेब यांच्या गावामध्ये रतावं वाटलं सरांनी कविता सादर केली होती. पण आजची जी कविता आहे ती थोडी वेगळी आहे. ते तुम्हा आम्हाला सर्वांना क्लेशदायक कविता आहे. ते कुणासाठी आहे ते कविता वाचल्यावर तुम्हाला कळणार आहे, सांगायची गरज नाही. कवितेचं नाव आहे कसं मिळेल समाधान, कारण पैसे खाताय गुमान. कवितेचं नावच असं आहे. आता तुम्हाला कवितेच्या शीर्षकावरती कळले बऱ्याच. पगार आहे लाखान, तरीही घेताय भीक मागून, गेलं साधू संत सांगून, हरामीचं नका खाऊ म्हणून, मिळवली संपत्ती मुद्रा करून, मग कसं मिळालं समाधान, कारण पैसे खाताय गुमान. आयतीच संधी साधून मिळवायची वेळ जाणून, फुकटचं गावलं म्हणून सुटलं घेत जमीन, मिळवली संपत्ती खोटी बोलून, मग कसं मिळालं समाधान, कारण पैसे खाताय गुमान. लाच घेतली मध्यस्थांकडून, कारण आता थेट लाच घेत नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी मध्यस्थी एजंटच नेमल्यात. लाच घेतली मध्यस्थांकडून, लाच दिली तुम्ही सोडून, सर्वसामान्यांचा पैसा हाणून समाजात मिळवला तुम्ही मान. कारण सध्या आपण समाजात पैसेवाल्यालाच मान द्यायला लागलो, गरीब उभा राहिला मतं आम्हीच देणार झालो सामान्य माणसाला, म्हणून या उद्योगानं आम्हाला सुचलेलं आहे. लाच घेतली मध्यस्थांकडून, लाच दिली तुम्ही सोडून, सर्वसामान्यांचा पैसा हाणून समाजात मिळवला तुम्ही मान, संपत्ती पाहून झाले सर्व हैराण, मग कसं मिळेल समाधान, कारण पैसे खाताय गुमान. संपत्ती मिळवली तुम्ही चोरून, शपथ घेताय घटनेला स्मरून, धरता इकडं देवाचं चरण. हे सगळे मंडळी देवाधर्माला फुकटचा पैसा मिळाला पाहिजे बघा, ते काय खऱ्या भावनेने देवाला तुमच्या आमच्याकडे येत नाही, म्हणून ते सुचलेलं आहे. शपथ घेताय घटनेला स्मरून, म्हणजे नोकरी लागली त्यावेळी, आणि धरताय देवाचं चरण, भ्रष्टाचारातून करताय दान. कष्टाचा पैसा फार कोण दान करत नाही माझ्यासाठी, म्हणजे भ्रष्टाचारातून करताय दान, कसा देव होईल पावन, मग कसं मिळालं समाधान, कारण पैसे खाताय गुमान. शेवटी प्रत्येकाच्या वेळा भरलेल्या असतात. एक दिवस दिला पकडून, सापडला सापडा रचून, गेला होता दूर देशा पळून, आणला त्याला शोधून, आता फिरतोय तोंड लपवून, मग कसं मिळालं समाधान, कारण पैसे खाताय गुमान.
कधी पाळला नाही कायदा कानून, बाजू मांडली सरकारी बाबून, फुकटची संपत्ती टाकली पचवून. कारण हे पचवून टाकत्यात. कुणाला उघडकी झालंय का आजपर्यंत? कुणाचीच उघडकी झालेली नाही. म्हणून हे सगळं वेदना ज्या आहेत आमच्या. कधी पाळला नाही कायदा कानून, बेन कायदा कानून पाळला नाही म्हणून संपत्ती मिळवली, सरकारी बाबूनच बाजू मांडली, तो त्यांच्यातलाच असतो. आणि फुकटची संपत्ती टाकली पचवून, सुटका केली तुमच्या कायद्यानं, गुन्हा केला तर जाणून बुजून, मग कसं मिळेल समाधान? कारण पैसे खाताय गुमान. तुमचं नव्हतं चांगलं लक्षण, काय मिळवलं घेऊन शिक्षण. आणि सगळे शिकलेले लोकच हे आमचे अधिकारी आहेत. आमच्यासारखी शेती करणारे प्रामाणिक आहेत, बाहेरची मोलमजुरी करणारे मायमाऊली प्रामाणिक आहे. पण ही शिकलेली बघा माणसं कशी वागतात. तर तुमचं नव्हतं चांगलं लक्षण, काय मिळवलं घेऊन शिक्षण, आता नाही उपयोग रडून, वेळ गेली आहे निघून, तुम्ही मरा ना आमच्या शापानं, मग कसं मिळेल समाधान? कारण पैसे खाताय गुमान, कारण पैसे खाताय गुमान. जय जवान, जय किसान, जय शिवराय.